मृत्यूनंतर आपलं काय होतं? हिंदू धर्मातील चौदा लोकांचं अद्भुत गूढ. माणूस या जगात येतो, जन्म घेतो, आयुष्य जगतो आणि एक दिवस शेवटी निघून जातो. पण मग प्रश्न पडतो, मृत्यूनंतर आपण कोठे जातो? कोणाच्या आयुष्याचं पाप त्याला नरकात नेतं, तर कोणाचं पुण्य त्याला स्वर्गात. पण हिंदू धर्म सांगतो की जग आणि मृत्यूच्या पलीकडे आहेत ती चौदा लोके. हो, चौदा जगं, ज्यांची माहिती वेदांमध्ये, पुराणांमध्ये अगदी स्पष्ट दिली गेली आहे. चला आज आपण या अद्भुत जगाची एक झलक पाहूया. नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या Swadhira या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. हिंदू धर्मानुसार ही संपूर्ण सृष्टी त्रैलोक्य आणि चतुर्दश लोक म्हणजेच चौदा लोकांमध्ये विभागली गेली आहे. या लोके दोन भागात विभागले आहेत. सात उंच म्हणजे ऊर्ध्व लोके आणि सात खालचे म्हणजे अधोलोके. आपण राहत असलेला भूमिलोक हा मधला आहे, जिथे मानव जन्म घेतो. पण चला पाहूया भूमीच्या खालचे सात अधोलोक कोणती आहेत. नंबर एक, अतल लोक, जिथे नागराज आणि वासुकीचं स्थान आहे. नंबर दोन, वितल लोक, इथे राक्षस लोक वास करतात. नंबर तीन, सुतल लोक, इथे राजा बळीचं निवासस्थान आहे. विष्णू स्वतः त्याच्या रक्षणासाठी इथे असतो असं मानलं जातं. तलातल लोक, माया आणि अंधाराचं साम्राज्य. महतल लोक, इथे नाग आणि दानव राहत असतात. रसातल लोक, इथे शक्तिशाली असुर राहत असतात. आणि सर्वात शेवटी सात नंबर पाताळ लोक, हे सगळ्यात खोलचं जग, दैवी नागांचं आणि अमर आत्म्यांचं निवासस्थान आहे. हे अधोलोक नरक नाहीत, तर एक स्वतंत्र अस्तित्व आहे, जिथे विविध जीव राहतात. ऊर्ध्वलोके मृत्यूपूर्व पुण्यसंचयाचं फळ आहे. आता पाहूया ऊर्ध्वलोके जे पुण्यसंचयाने प्राप्त होतात ती कोणती आहेत. नंबर एक, भूलोक म्हणजे आपलं जग. नंबर दोन, भुवःलोक म्हणजे साधक आणि ऋषींचं अंतरिक्ष. नंबर तीन, स्वर्गलोक म्हणजे स्वलोक, जिथं इंद्राचं राज्य आहे. इथे पुण्यवान आत्मा थोड्या काळासाठी जातो असं सांगण्यात येतं. नंबर चार, महलोक, ध्यान साधक ऋषींचा निवास. मृत्यूच्या पलीकडचं जे आयुष्य आहे त्याला आपण महलोक म्हणतो. जनलोक, ब्रह्मदेवाचे पुत्र आणि तपस्वी यांचं जग म्हणजे जनलोक.
तपलोक, तपस्येने तेजस्वी आत्म्यांचं स्थान म्हणजे तपलोक. आणि नंबर सात, सत्यलोक म्हणजेच ब्रह्मलोक. मोक्षाच्या अगदी जवळच सर्वात उंच इथे ब्रह्मदेव वास करतो. या सर्व लोकांमध्ये आपल्या कर्मानुसार प्रवास करतो. पुण्य केल्याने उंच लोक मिळतात आणि पापाने अधोलोक मिळतात. मग आपण विचार करूया, हे सगळं फक्त गोष्टी आहेत का, की खरंच आपल्या आत्म्याचा प्रवास आहे? प्राचीन ऋषीने हे अनुभवलेलं आहे आणि वेदांत ते नोंदवलेलं आहे. आज आपण जिथे आहोत ते फक्त एक थांबा आहे या चौदा लोकांच्या प्रवासातला. आपण काय करतो, कसं जगतो, कोणाचं भलं करतो हे ठरवलं की पुढचा थांबा कुठे असेल हे आपल्याला नक्कीच कळेल. म्हणूनच आयुष्यभर चांगले कर्म करा, कारण मृत्यू ही शेवट नाही, तर तो एक नवीन प्रवासाची सुरुवात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.